नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. स्वप्न MBBS 2025चे या सदराखाली आता आपण एक अशा टप्प्यावर येऊन पडलो की येणाऱ्या काही दिवसातच तुमचे स्वप्न पूर्ण होण्याचा जो काही रस्ता होता की ज्याची आपण वाट बघत होतो, ती जी वाट होती त्याचा जो काही दरवाजा आहे तो आता हे एकट्या येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये उघडणार आहे. तर याच्यामध्ये जी काही प्रोसेस होणार आहे ती सुरुवातीला कुठली प्रोसेस होणार आहे, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रोसेस, त्या प्रोसेसमध्ये कुठले कॉलेजेस असणार आहेत, त्याच्यात काय काय करावं लागणार आहे, विद्यार्थ्यांनी कुठली तयारी करावी, याबद्दलही आपण आधी व्हिडिओ बनवला होता. पण आज आपण सविस्तर कुठल्या याच्यावर चर्चा करणार आहोत की या ज्या इन्स्टिट्यूट पार्टिसिपेट करणार आहेत, याच्यात ज्या काही युनिव्हर्सिटीज म्हणजे कॉलेजेसचे काही पार्टिसिपेट करणार आहेत, याच्यामध्ये गेल्या वर्षी किती सीट्स होत्या पहिल्या राऊंडपासून ते तिसऱ्या राऊंडपर्यंत, कुठल्या कॅटेगरीचा किती कट ऑफ होता, कुठल्या विद्यार्थ्यांनी ॲक्च्युअल कुठल्या म्हणजे कुठल्या रँकपर्यंतच्या कुठल्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी 15% प्रवेश म्हणजे याच्यात पार्टिसिपेट करावं, या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये जी काही कुठले इन्स्टिट्यूट जे काही पार्टिसिपेट करणार आहेत त्याच्याबद्दलची इथंभूत माहिती तुम्हाला पूर्ण कट ऑफ वाईज आपण तुम्हाला सांगणार आहोत. पहिल्या राऊंडपासून ते शेवटच्या राऊंडपर्यंत महाराष्ट्रात कुठल्या कुठल्या कोर्सला तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या प्रोसेसमधील जी काही माहिती आहे ती तुम्हाला इथंभूत आमच्या युट्यूब चॅनलवरती मिळून जाईल, तसंच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर मिळून जाईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर आमच्या युट्यूब चॅनलच्या बटनला, सबस्क्राईब बटनला क्लिक करायचं आहे आणि बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला याची जी काही माहिती आहे इथंभूत तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर विद्यार्थी व पालक मित्र, आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. तर चर्चेचा विषय आहे की कुठल्या विद्यार्थ्यांनी ALL INDIA QUOTA 15% प्रोसेसमध्ये कुठल्या रँकपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये प्रवेश घ्यावा, याच्यामधले कुठले इन्स्टिट्यूट पार्टिसिपेट राहतात आणि त्याचा काय लास्ट इयरचा कट ऑफ होता याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी व पालक मित्र, जसं की 3-4 दिवसापूर्वी जसं NTA MCCच्या अंतर्गत जी काही नोटीस काढली आहे की 21 जुलै रोजी ऑल इंडिया प्रोसेसची जी काही ॲडमिशन प्रोसेस चालू होणार आहे ती 21 जुलैपासून चालू होणार आहे ते 27 सप्टेंबरपर्यंत. त्याच्यावरती आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवलाच आहे. आज आपण चर्चा करणार आहोत की 21 तारखेला जी काही रजिस्ट्रेशन प्रोसेस चालू होणार आहे याच्यामध्ये कुठल्या कुठल्या इन्स्टिट्यूट असणार आहेत त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी व पालक मित्र, आपण याच्या आधी बोललो होतो की 15%च्या प्रोसेसमध्ये भारतामधील टोटल जी काही गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत हे पूर्ण पार्टिसिपेट करतात. तसंच सेंट्रल युनिव्हर्सिटीज, एम्स, जिपमर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात. तर याच्यामध्ये कुठल्या कोर्सला पार्टिसिपेट केलं जातं तर MBBS आणि BDS आणि BSc nursing. तर आज आपण चर्चा करणार आहोत की MBBS आणि BDS मध्ये ज्या काही पार्टिसिपेट किती इन्स्टिट्यूट होत्या भारतामध्ये, त्याच्यात कॅटेगरी वाईज किती सीट्स होत्या आणि काय रँक गेली याच्यावरती आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी पालक मित्र, आपण चर्चा करू आज की भारतामध्ये जी काही ऑल इंडिया प्रोसेसमध्ये MBBS ची जी काही 15% विद्यार्थी पार्टिसिपेट करणार आहेत, तर त्यांनी किती रँक पर्यंत कॅटेगरीज आपण याच्यामध्ये यायला पाहिजे. तर जर आपण लास्ट इयरचा डेटा पाहिला, जर पूर्ण त्याचा स्टडी केला तर लास्ट इयरला विद्यार्थी पालक मित्र हो की फर्स्ट राऊंडला MBBS साठी पूर्ण भारतामध्ये टोटल 10,400 सीट ज्या होत्या ह्या फर्स्ट राऊंडला होत्या. त्यावेळेस जे काही कॉलेजेस होते त्यावेळेस 358 कॉलेज जे होते MBBS चे गव्हर्नमेंटचे होता. तर हे कॉलेज कुठून कुठपर्यंत होते, तर आपण पाहिलं तर उत्तर दिशेच्या जम्मू काश्मीर पासून ते दक्षिणेच्या कन्याकुमारीपर्यंत, इकडे जर पाहिलं तर अहमदाबाद गुजरात पासून इकडे कलकत्त्यापर्यंत जे काही कॉलेजेस होते तर हे 358 पहिल्या राऊंडला MBBS चे कॉलेज होते विद्यार्थी पालक मित्र हो. याच्यामध्ये 10 जागा ज्या होत्या 10,400 पर्यंतच्या जागा होत्या. त्यानंतर थर्ड राऊंडला जे काही याच्यामध्ये काही कॉलेजेस वाढले, सीट्स वाढल्या, तर थर्ड राऊंडला जे काही कॉलेजेस होते हे 407 कॉलेज होते आणि त्याच्यामध्ये जागा होत्या 12,112. ह्या टोटल जागा ऑल इंडिया कोट्यातनं MBBS कॉलेजला होत्या. ह्या ज्या काही कॉलेज होत्या पहिल्या आणि तिसऱ्या राऊंडपर्यंत जे होते की 358 ते 400, 403, 405 पर्यंत जे काही कॉलेजेस होते, जे काही 50 कॉलेजेस वाढले तर हे पुढच्या 3 राऊंडमध्ये वाढले. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये शेवटच्या शेवटी गेल्या वर्षी गव्हर्नमेंटचे 10 कॉलेजेस वाढले, तसं पूर्ण भारतामध्ये 50 कॉलेजेस वाढले होते. तर याच्यामध्ये टोटल सीट्स किती होत्या, मी सांगितल्याप्रमाणे 12,112 होत्या. आता याचा आपण कट ऑफ पाहू. तर कट ऑफ म्हणजे कट ऑफच्या अगोदर काय पाहू की कुठल्या कॅटेगरीला फर्स्ट राऊंडला किती जागांचा स्प्लिट होता. तर स्प्लिट काय होता, तर पहिल्या राऊंडला जे काही ओपन कॅटेगरीला जे जागा होत्या ते होत्या 3741, OBC ला होत्या 2541, EWS ला होत्या 1061, SC कॅटेगरीला होत्या 1590 आणि ST कॅटेगरीला होत्या 784. अशा 9773 जागा जवळपास तुमच्या म्हणजे 9777 जागा ज्या होत्या ह्या जागा फर्स्ट राऊंडला अप्रॉक्स फर्स्ट राऊंडला MBBS साठी कॅटेगरी वाईज होत्या. आता ह्याच्यामध्ये आपण काय करू की त्यांचा कट ऑफ, तर कट ऑफ जर पाहायचं गेलं तर आपण आता मार्क वाईज बोलत नाहीत, आपण काय करतोय आपण रँक वाईज बोलतो. तर ओपनचा जो काही कट ऑफ होता, ओपनचा जो फर्स्ट राऊंडचा जो काही कट ऑफ होता त्याची रँक होती 24,842. तसंच OBCचा होता 24,892, EWSचा होता 28,702, SCचा होता 1,33,872 आणि ST कॅटेगरीचा होता तो म्हणजे 1,66,649. <clears throat> तर विद्यार्थी पालक मित्र, याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की जी काही मुलांचे कट ऑफ वगैरे जे आलेले आहेत, हे जे कट ऑफ फर्स्ट राऊंडचे जे आलेले होते, तर याच्यामध्ये जे काय आहे का तुम्ही पाहू शकता की जसं ओपनचं जर बोलायला गेलं तर आपण 24,842 मध्ये ओपन कॅटेगरीचा 15% गव्हर्नमेंटचा कट ऑफ गेला, बरोबर. तर आपल्या इकडे जर पाहायला गेलं तर आपल्या इकडे गव्हर्नमेंटला अप्रॉक्स एक 39,000 पर्यंत रँक पर्यंत कॉलेज लागू शकतात. बट काही विद्यार्थी विचार करतात की आम्हाला 15% कॉलेज चांगलं मिळू शकतं का, तर मिळू शकतं. तुम्ही चॉईस फिलिंग कशी करतात, तुमचा काउन्सिलर तुम्हाला कसं मार्गदर्शन करतो याच्यावरती पूर्णपणे अवलंबून आहे ते. तर हे जर पाहिलं तर तुम्ही याच्या आत तुमचा जर रँक असेल तर तुम्ही विचार करू शकता की आम्ही याच्यामध्ये पार्टिसिपेट करायला पाहिजे. पण काही काही विद्यार्थी पालक काय करतायत की जसं ही MCCचं शेड्यूल आलेलं आहे तर काही काही पालक म्हणतात, सर, आमचा रँक 1.5 लाख आहे, आम्ही पार्टिसिपेट करावं का? मग चौथ्या राऊंड पर्यंत आमचं काहीतरी कुठेतरी इतकं खाली होईल का? तर विद्यार्थी पालक मित्रो, हा जो रँक मी सांगितलेला आहे आता हा MCCचा ऑल इंडियाचा जो काही रँक आहे गव्हर्नमेंट कॉलेजचा मी सांगितलेला आहे, याच्यावरती तुम्ही पाहू शकता की तुमचा जर पाहायला गेलं तर 15% तेवढ्या जागा नसतात. म्हणून असं मी म्हणत नाही की तुम्ही पार्टिसिपेट करू नका, तुम्ही पार्टिसिपेट करू शकता, पण एक गोष्ट क्लिअर असायला पाहिजे की आपल्याला त्याच्यावरती नंबर म्हणजे नंबर आपला त्या कॉलेजला अलॉट होऊ शकत नाही. त्याच्यामुळं MBBSचं जर पाहिलं गेलं तर आपण तुम्हाला सांगितलं की अप्रॉक्स 25,000च्या आतल्या मुलांनी, 25,000 रँकच्या आतल्या मुलांनी पार्टिसिपेट करायला पाहिजे. ओपन OBCच्या पण अप्रॉक्स तेवढेच आहेत, OBCच्या पण 25,000च्या आतल्या मुलांनी पार्टिसिपेट करायला हरकत नाही, कुठला ना कुठला कॉलेज मिळू शकतं. तसंच EWSचं पाहिलं तर 29,000च्या आतमधल्या मुलांनी करायला हवं, काही हरकत नाही. SCच्या 1,40,000च्या आतमधल्या मुलांनी बी ट्राय करायला हवं आणि STच्या 1,70,000च्या रँकमधल्या आतल्या मुलांनी ट्राय करायला काही हरकत नाही. हे झालं MBBSचं. आता यानंतर आपण पाहूयात की BDS. तर BDS मध्ये टोटल कॉलेज किती आहेत तर 48, 48 कॉलेजेस आहेत जे की गव्हर्नमेंटचे आहेत. आणि 15%च्या जागा किती आहेत त्यांच्या तर 654. पाहायला गेलं तर जागा खूप, कॉलेज खूप कमी आहेत, जागा खूप कमी आहेत. आता याचं जे बायफर्केशन आहे कॅटेगरी वाईज सीटचं, तर ओपनला 226 जागा आहेत, OBCला 145, EWSला 114, SCला 102 आणि STला 67 सीट्स आहेत. हे सीट्स खूप खूप कमी आहेत. BDSचं जे काही गव्हर्नमेंटचे जे काही आहेत सीट्स, आपलंही पाहिलं गेलं महाराष्ट्रात तर गव्हर्नमेंटला चारच सीट, चारच कॉलेज होत्या लास्ट इयर पर्यंत. ह्या वर्षी जळगावला एक 50 सीटचं कॉलेज आलेलं आहे गव्हर्नमेंटचं. याच्यावरून तुम्ही अंदाज लागू शकता की MBBSला आपल्या महाराष्ट्रामध्ये 43 कॉलेजेस आहेत आणि BDSला फक्त चारच कॉलेज आहेत लास्ट इयरला. त्याच्यामुळे हे सीट्स खूप कमी आहेत, 15 सीट तर 15%मुळे खूप सीट कमी आहेत. त्याच्यात जर पाहायला गेलं तर ओपनचा जो काही कट ऑफ होता त्याची रँक होती 55,117, OBCची होती 59,656, EWSची 73,747, SCची होती 1,93,970 आणि STची 2,68,338. हे झाले यांच्या रँक. आता आपण याच्यावर जर सविस्तर बोलायला गेलं तर जी काही BDSची, ओपनची, EWS आणि OBCची जी काही रँक आहे, कट ऑफ रँक, ह्या रँकमध्ये आपल्याला काय भेटते तर महाराष्ट्रात सेमी गव्हर्नमेंट MBBS भेटतं. बट समहाऊ काही पॅरेंट्सचं सेमी गव्हर्नमेंटची जी काही फीस आहे ती बेअर करण्याची तेवढी कॅपॅसिटी नसल्यामुळे त्यांनी BDS choose करतात.
तर पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी हा विचार करावा की गव्हर्नमेंटचा जो काही ऑल इंडियाचा कट ऑफ आहे BDSचा कॅटेगरी ओपन EWS आणि OBC यांचा, यांनी सेमी गव्हर्नमेंटला महाराष्ट्रात लागू शकतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे तुम्हाला सांगायचं जर झालं, माफी असावी, महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला सेमी गव्हर्नमेंटला लागायचं असावं तर ओपन OBC आणि EWS ह्या विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की आपली रँक 83,500च्या आतमध्ये असेल तर you are safe for the semi government college. पण कुठलं कॉलेज मिळणार, काय मिळणार हे समजा तुमचा SML आल्याच्या नंतर एक्झॅक्टली क्लिअर होऊन जाईल. तर विद्यार्थी व पालक मित्र, आता आपण चर्चा केली की कुठल्या विद्यार्थ्यांनी कितली रँकच्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोट्यासाठी पार्टिसिपेट करावं. याच्याबरोबर डीम्ड कॉलेजचे जे काय आहेत ते विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रात जर करायचं जर झालं आपल्याला ऍडमिशन तर विद्यार्थी पालक मित्रांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, 5,70,000च्या आतल्या रँकमध्ये तुम्हाला डीम्ड कॉलेज मिळून जाईल. कुठलं कसं असेल ते तुमचं त्यावेळेस फीसनुसार तुम्ही जशी चॉईस करताल त्यानुसार असेल. तर 21 तारखेला जे काही रजिस्ट्रेशन होणार आहे त्या अनुषंगाने बऱ्याचशा विद्यार्थ्यांना मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, डीम्ड कॉलेज करणार नेट बँकिंग चालू करून घ्या, आपले डॉक्युमेंट सगळे रेडी करून ठेवा. आपलं स्वप्न जे पाहताय ते काही दिवसावर येऊन ठेपलं आहे, आपलं स्वप्न नक्कीच पूर्ण होणार विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं. त्यामुळं be ready for the next process. आणि मी तुम्हाला ही जी आता माहिती सांगितली, मी अपेक्षा करतो 100% तुम्हाला माहिती पूर्णच असेल. विद्यार्थ्यांनी आपली रँक ते बघून याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं. ज्यांचे काही डॉक्युमेंट राहिलेले असतील त्यांनी लवकरात लवकर प्रोसेस कंप्लीट करावी. स्टेटला ज्यांना पार्टिसिपेट करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी 1 ते 2 ऑगस्ट पर्यंत, जसं 30 जुलै सांगितलेलं आहे, एखाद दिवस मागं पुढे समजू आपण, तर 1 ऑगस्ट पासून विद्यार्थ्यांनी तयार राहावं रजिस्ट्रेशनला. त्याच्या पुढचे जे काही चॉईस फिलिंगचे शेड्यूल असतील, कॅप राऊंडचे असतील, ते आल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओ मार्फत ग्रुपवर टाकण्यात येतील, तसंच आपल्या चॅनललाही टाकता येतील. विद्यार्थी व पालक मित्र, ज्या विद्यार्थ्यांना बाहेरच्या राज्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे अशाही विद्यार्थ्यांनी आपले कागदपत्र रेडी करून ठेवावेत. येणाऱ्या काळात मी स्टेट वाईज कुठल्या कुठल्या स्टेटला कुठले डॉक्युमेंट कंपल्सरी लागतात ते तुम्हाला सांगेल, त्याचा एक रेंज सांगेल तुम्हाला कुठल्या मार्कापर्यंत तुम्ही लागू शकता. तर students and parents, pull up your socks for the next process for the NEET UG 2025 procedure. अपेक्षा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच माहितीपूर्ण वाटला असेल. आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब करा. ज्यांना कोणाला याची गरज आहे त्यांना ही लिंक पाठवून त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. काही क्युरी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे ग्रुपची, त्याला तुम्ही जॉईन करू शकता. नंबर दिलेला आहे त्याच्यावरती फोन करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओला मी आपली रजा घेतो आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयावर नवीन कंटेंटमध्ये. तुर्तास धन्यवाद.